जुन्नर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि 2 तारखेला मतदान, 3 तारखेला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. एकंदर जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून चालवलं जातं तीच ही शिवजन्मभूमी आहे आणि या शिवजन्मभूमीची ही निवडणूक आहे. 150 वर्षापेक्षा जास्त जुन्या असणाऱ्या या नगरपालिकेची निवडणूक होत असताना अनेक उलथापालथी या अगोदर जुन्नर नगर परिषदेत पाहायला भेटलेल्या आहेत. या अगोदर दोनदा लोकनियुक्त नगराध्यक्ष झालेले आहेत. त्यामध्ये या अगोदरचे एक नगराध्यक्ष होते, त्यांचा कार्यकाल हा पूर्ण झाला नाही आहे, परंतु त्याच्यानंतरचे जे नगराध्यक्ष होते त्यांचा कार्यकाल मात्र पूर्ण झालेला आहे. परंतु दोन्ही नगरसेवक जर पाहिले तर शिवसेना या पक्षाचे निवडून आलेले आहेत. एकंदरीतच जर राजकारणाचा भाग पाहिला आपण तर जुन्नर शहराचं राजकारण पाहत असताना खालच्या भागामध्ये म्हणजे नगरसेवक जर पाहिलं तर हे वेगळ्या पक्षाचे असतात आणि नगराध्यक्ष पाहिलं तर हा वेगळ्या पक्षाचा असतो, असं समीकरण बऱ्याच वेळा पाहायला मिळतं. असो हा एक झाला भाग. परंतु जुन्नर वासियांची असणारी जी बाब आहे ती आम्हाला वार्ता विश्वच्या माध्यमातून मांडायची आहे. ती सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अशी की जुन्नर शहराचे असणारे प्रश्न हे या अगोदरपासनं तसेच तेच आणि तेच चालू आहेत. जर शहरवासियांना विकास हवा असेल तर त्यांचाही विचार असा असणार आहे की निवडून आलेला उमेदवार जो आहे तो उमेदवार दूरदृष्टीचा असणं गरजेचं आहे. या अगोदरचे जे उमेदवार आहेत त्यांनी जुन्नर शहरातील काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, काही प्रश्न अजूनही तसेच प्रलंबित आहेत. शहराचा विकास म्हटलं तर फक्त 3 गोष्टीवरती जास्तीत जास्त लक्ष दिलं जातं. त्यामध्ये एक असेल ते रस्ता, दुसरं असेल ते गटर व्यवस्था, तिसरी असेल ती लाईट व्यवस्था आणि कधीतरी पाण्याची व्यवस्था. अशा वेगवेगळ्या बाबी न करता फक्त या 4 गोष्टींवरती जुन्नर शहराचा विकास येऊन ठेपतो की काय अशा प्रकारची परिस्थिती आहे. या सगळ्या बाबी होत असताना पक्षीय बलाबल हा देखील विचार करणं गरजेचं आहे. परंतु आम्ही ज्यावेळेस नागरिकांशी बोललो, मतदारांशी बोललो, त्यावेळेस त्यांचा असणारा कल हा सर्व नगरवासियांपर्यंत पोहोचणं हे वार्ता विश्वाच्या माध्यमातून गरजेचं आहे. शहराचा नगरसेवक हा कसा असला पाहिजे ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं या ठिकाणी पक्षीय बलाबल लावण्याचं काम तर करणारच आहेत, परंतु जुन्नर शहराचा विकास जर साधायचा असेल तर राजकीय पार्श्वभूमी असला उमेदवार असणं ठीक आहे, गरजेचं आहे. परंतु ती गरज कशी असली पाहिजे तर आता जुन्नर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आलेले आहेत ते ओबीसी महिला राखीव आलेला आहे आणि यासाठी म्हणून अनेक पद्धतीनं म्हणजेच प्रत्येक जण तो ज्या प्रवर्गामध्ये मोडतो तो त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये इच्छुक आहे. यात एकंदर गणित जर पाहिलं तर अनेक नगरपालिकेमध्ये असणारे जे उमेदवार होते, नगरसेवक म्हणून जे नगरसेवक होते, त्यांच्याच घरातील महिला भगिनी निवडणुकीला उभी राहावी अशा प्रकारचा अट्टहास एकंदरीत पाहायला मिळतो. ही काही चुकीची गोष्ट असं अजिबात नाही, परंतु त्यांची असणारी राजकीय आवड, समाजाप्रती काम करण्याची त्यांच्या मनामध्ये असणारी इच्छा ही खरंच आहे का की फक्त आपल्या कुटुंबातील व्यक्तीच्या अट्टहासामुळे आपण उभं राहायचं, अशा काही गोष्टी घडतात का हे पाहणं गरजेचं असणार आहे. एकंदरीतच या सगळ्या बाबी पाहत असताना जो उमेदवार निवडणुकीला उभा करायचा आहे तो उच्च शिक्षित असणं गरजेचं आहे. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस प्रगती होत चाललेली आहे त्यावेळेस निवडणुकीला उभा असणारा उमेदवार हा उच्च शिक्षित असावा का? निश्चित असलाच पाहिजे. त्याची राजकीय पार्श्वभूमी असलीच पाहिजे. एकंदरीत जर पाहिलं शहराचा विकास करायचा असेल तर दूरदृष्टी असली पाहिजे. अशा वेगवेगळ्या विचारानं खरं तर उमेदवार निवडणुकीला येणं गरजेचे आहे. ही आमची मतं नाहीत तर ही नागरिकांची असणारी मतं आहेत आणि हीच आम्ही वार्ता विश्वाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. हे सगळं होत असताना दुसरा एक जर भाग आपण पाहिला तर पक्षीय बलाबल पाहत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना किंवा भारतीय जनता पार्टी हे पक्ष ज्यावेळेस होते त्यावेळेसची असणारी निवडणूक आणि आता मात्र पक्षामध्ये पडलेली फूट, त्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन गट आहेत, शिवसेनेचे दोन गट झालेले आहेत, भाजप एक आहे, अशी ही सगळी विभागणी झालेली असताना जुन्नर शहराचं राजकारण हे कशावरती जाणार? राजकीय बलाबलावरती जाणार, वैयक्तिक संबंधांवरती जाणार की सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो सर्व ठिकाणी चालतो तो जातनिहाय फॅक्टर याच्यावरती जाणार? ही बाब फार महत्त्वाची असणार आहे. एकंदरीत प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीनं जुन्नर शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतो असं प्रत्येकजण दाखवणार तर आहेत, परंतु एक बाब मात्र लक्षात घ्यावी लागणार आहे. या अगोदर झाली ती लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असणारी गणितं ही जर पाहिली तर ही वेगळी होती. जुन्नर शहरामध्ये ज्या पक्षांना बहुमत मिळालं त्याच बहुमत म्हणण्यापेक्षा ज्यांना जास्त मतं मिळाली ते पक्ष, विधानसभेमध्ये त्याच पक्षांना मतं मिळाली का, त्याच प्रकारची मतं मिळाली का, हे देखील गणित पाहिलं गेलं आहे. याच्यामध्ये मात्र तफावत झाली आहे, ही बाब मात्र वेगळी पाहायला मिळाली. आणि एकंदरीतच स्थानिक स्वराज्य संस्था म्हटलं म्हणजे जुन्नर नगरपालिका जर आपण म्हटलं तर जुन्नर नगरपालिकेची निवडणूक होत असताना या अगोदरचा इतिहास जर पाहिला तर काय होईल ही एक बाब फार विचाराची आहे. सजग नागरिकांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जुन्नरचे प्रश्न प्रलंबित आहेत. हे प्रश्न वार्ता विश्वाच्या माध्यमातून आम्ही मांडलेले आहेत. या अगोदरची जर बाब पाहिली तर जुन्नर शहराचा असणारा डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न हा वार्ता विश्वाच्या माध्यमातून मांडला गेला आणि तो सुटला. एकंदरीत त्यावेळेच्या लोकप्रतिनिधींनी त्यासाठी प्रयत्न केले, परंतु प्रश्न इतका प्रलंबित होता, त्यावेळेसचे असणारे मुख्याधिकारी यांनी त्याच्यासाठी घेतलेला मागोवा आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी केलेला प्रयत्न, परंतु ज्यावेळेस लोकसंख्या जुन्नर शहराची वाढत चाललेली आहे आणि तो डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे तो तेवढा पुरता सुटलेला आहे. लोकसंख्या वाढत जात असताना कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे आणि आजही त्या ठिकाणी आता मात्र पुन्हा तशाच प्रकारची दुर्गंधी होऊ लागते की काय अशा प्रकारची परिस्थिती होतीये. मधल्या कालखंडात जर पाहिलं तर त्या ठिकाणी तो जो डम्पिंग ग्राउंडचा कचरा आहे तो पेटवला गेला होता. ही बाब मात्र आता होता कामा नये. असे जे प्रश्न आहेत या प्रश्नाकडे कोणी लक्ष देणार का हा एक महत्त्वाचा पार्ट आहे, कारण या भागाकडे लक्ष कोणाचंही दिलं गेलेलं नाही. जुन्नर शहरातील हा एक अत्यंत ज्वलंत असा प्रश्न आहे. जुन्नर शहरातील बांधकाम अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणच्या कोणत्या प्रकारचा भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला नाही आणि या ठिकाणी बंदिस्त गटर करण्याचा प्रयत्न केला. हे गटर करत असताना पूर्वीची दगडाची असणारी गटर व्यवस्था अत्यंत उत्तम पद्धतीची असतानाही त्यांच्या अट्टहासापायी, फक्त अट्टहासापायी या ठिकाणी काय केलं गेलं तर ती बंदिस्त गटर व्यवस्था करण्यात आली.
ते ज्या ठिकाणी होते त्या गावाचं उदाहरण देत त्यांनी सांगितलं की पाणी प्रेशरनं जाईल आणि त्यामुळे तो कचरा निघून जाईल, ही त्यांची असणारी मानसिकता. परंतु या ठिकाणचा कोणत्याही प्रकारचा भौगोलिक अभ्यास न करता त्यांनी ते मांडलं. आणि सगळ्यात शोकांतिकेची बाब जर पाहिलं तर त्यावेळेसचे असणारे जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक असतील, यांनी त्याला ज्या पद्धतीनं विरोध करणं गरजेचं होतं तो विरोध मात्र झालेला दिसत नाही. आणि याची परिस्थिती काय होतीये ही प्रत्येक पावसाळ्यामध्ये वार्ता विश्वाच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. अपेक्षा एकच आहे या सगळ्यामधनं की जे नगराध्यक्ष होते, जे नगरसेवक होते, त्यांनी या प्रश्नाकडे अत्यंत गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं होतं. जुन्नर शहराचा एक भाग तर असा होता की 2 वर्षांपूर्वी ऐन दिवाळीला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्व गटरचं पाणी हे घराघरामध्ये घुसलं होतं. म्हणजे अत्यंत मांगल्याचा असणारा हा उत्सव सण त्या दिवशी घरात गटरचं पाणी घुसतंय आणि याची दखल या ठिकाणी लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवक घेत नाहीत. या प्रश्नाबरोबर जुन्नर शहरातील प्रलंबित अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जो म्हणजे STP plant. गेली अनेक वर्ष हा प्रलंबित आहे. त्यासाठीच्या काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या. जुन्नर शहराच्या रस्त्यांमधनं पाईपलाईनची व्यवस्था करण्यात आली होती, ती काही झाली, त्यामध्ये बराच मोठा अपहार झाला. संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात आलं. ते सगळं प्रकरण तसं असताना STP plant कुठपर्यंत आहे हे अजून माहीत नाही. यामध्ये किती वर्ष गेली हे सजग नागरिकांना माहितीच आहे. आता मात्र एक सांगितलं जाऊ शकतं की माणिकडोह धरणातून जुन्नरपर्यंत या ठिकाणी पाईपलाईन आणली जाते आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली जाते असं काही सांगितलं जात आहे. ते काम प्रगतीपथावरती आहे, यामध्ये यत्किंचित शंका नाही आहे. परंतु STP प्लांटसाठी जी प्रोव्हिजन पाहिजे होती ती एवढे दिवस मागवून देखील नाही, हा देखील पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. तर जुन्नर शहरामध्ये स्विमिंग टँक बांधण्यात आला होता, परंतु काळाच्या ओघात तो बंद पडला. ही एकच बाब नाही, तर जुन्नर शहरामध्ये एका ठिकाणी कोंडवाडा म्हणून एक इमारत होती, ती पाडली आणि त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधले. या गोष्टीला किमान 12 ते 15 वर्षाचा कालखंड होऊन गेलाय. ती इमारत तशीच धूळ खात पडलेली आहे. नुकतंच SM Joshi सभागृहांचं बांधकाम त्या ठिकाणी केलंय, परंतु अजूनही त्या ठिकाणी कोणतीही प्रोव्हिजन झालेली दिसत नाही. नागरिकांनो, हा आपला पैसा आहे. हा पैसा अशा पद्धतीने वापरला जातो की ज्याचा विनियोग होत नाही. त्या वास्तूंचा विनियोग होणं गरजेचं आहे, तो देखील होत नाही. की आम्हाला आपल्यापर्यंत एकच पोहोचवायचं आहे की आपण जो उमेदवार निवडून देतो तो उमेदवार हा दूरदृष्टीचा आहे का? ही दूरदृष्टी आपल्याकडे असली पाहिजे. हे शॉपिंग कॉम्प्लेक्स का चालत नाहीत याच्या मागची कारणं काही आहेत. एक उदाहरण तुम्हाला मी सांगेल फक्त की कोंडवाडा या ठिकाणी बांधलेलं शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याचा असणारा DSRचा रेट आणि त्याचं ठरलेलं भाडं याबाबतची असणारी तफावत ही नगरपालिकेला दूर करता येत नाही आणि म्हणून जे भाडं त्या ठिकाणी आकारलं जातं त्या भाड्याला कुणी त्या ठिकाणी भाडे करारावरती यायला तयार नाही, अशा प्रकारची बाब आहे. अशा एक ना अनेक समस्या आहेत. मग या प्रत्येक समस्येचा अभ्यास असणारा उमेदवार, मग तो नगरसेवक असो किंवा नगराध्यक्ष असो, हा नगरपालिकेमध्ये पाठवणं गरजेचं आहे. जुन्नर शहरामध्ये पाहिलं तर प्रश्नांची कमी नाही आहे. जुन्नर शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये पाहिला, त्याच्यानंतर सराईपेठेचा रस्ता पहा, या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था कुठेही नाही, गाड्या कुठेही उभ्या राहतात.
दुतर्फा गाड्या लावल्या जातात, शॉपिंग कॉम्प्लेक्सला जायला रस्ता नसतो. एकंदरच सध्याची जी बाजाराची मंडई भरली जाते ती देखील कुठे भरली जाते तर रस्त्याच्या कडेलाच भरवली जाते. ते बिचारे सगळे लोक जे आहेत ते आपल्या उदरनिर्वाहासाठी प्रयत्न करतात, त्यांनी तो प्रयत्न करावा, परंतु नगरपालिकेने त्यांच्यासाठी एक उत्तम असं मार्केट उभं करून दिलं पाहिजे. हे मार्केट उभं राहिलं होतं, परंतु ते अर्धवट अवस्थेत राहिलं. त्याची मागची कारणमीमांसा आम्ही या ठिकाणी देत नाहीये, परंतु जुन्नरकरांना ती माहीत आहे. म्हणजेच या पद्धतीनं जर असे प्रश्न प्रलंबित असतील तर आपणही विचार करणं गरजेचं आहे कोणता उमेदवार निवडून द्यायचा तो. अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नेहरू बाजारापासून तर शंकरपुरापर्यंतचा जो रस्ता आहे की ज्या ठिकाणी 3 ते 4 शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत, त्यातील काही कॉम्प्लेक्सवरती सोलर सिस्टम लावली गेली, त्याच्यासाठी प्रयत्न चाललेले आहेत, अत्यंत उत्तम बाब आहे. परंतु हे सर्व करत असताना त्या ठिकाणी असणारी जी झाडं आहेत त्या झाडांची येणारी सावली आणि त्यापासून सोलर सिस्टम ही कार्यान्वित होणार का याचा अभ्यास मात्र केला गेला नाही. ती झाडं जी आहेत ती वनविभागाच्या अंतर्गत येतात, त्याच्यावरती जे पक्षी बसतात त्या पक्ष्यांच्या अधिवासाचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न विचारात घेऊन त्या ठिकाणी ती सिस्टम उभी करणं गरजेची होती, पण त्याचा कोणता विचार न करता त्या पॅनलसाठी प्राथमिक स्वरूपामध्ये जी तयारी करायला हवी ती तयारी करून ठेवलेली आहे आणि तीही बाब आता तशीच प्रलंबित पडलेली आहे. अशा पद्धतीनं काम करणारे जर लोकप्रतिनिधी या ठिकाणी असतील तर यासारख्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यायचं का हे देखील आपण विचार घेणं गरजेचं आहे. आम्ही कोणाच्या विरोधात नाही, आमची कोणावर टीका देखील नाही, फक्त उमेदवार योग्य पद्धतीनं देणं गरजेचं आहे ही आमची वार्ता विश्वाच्या माध्यमातून एक केलेली अपेक्षा आहे. एवढंच नाही तर जुन्नर शहराचा पाणी प्रश्न जो होता तो अत्यंत बिकट होता. मधल्या कालखंडामध्ये जुन्नर शहरामध्ये क्लोरीन गॅस, TCL powder याची कमतरता भासली होती. कितीतरी दिवस तसंच पाणी येत होतं, पाण्याला वास येत होता, पाणी अत्यंत घाणेरडं होतं आणि वार्ता विश्वाच्या माध्यमातून ही बातमी देखील दाखवली गेलेली होती. आज हे का सांगावं असं वाटतंय, जर खरंच आपण लोकांच्या सेवेसाठी जुन्नर शहरामध्ये निवडणुकीला उभे राहत आहात तर त्या प्रश्नासाठी कोणीतरी लोकप्रतिनिधी पुढे येणं गरजेचं होतं. त्या नगरपालिकेच्या बाहेर येऊन किंवा नगरपालिकेमध्ये जाऊन त्याच्यावरती आवाज उठवणं गरजेचं होतं, हे मात्र कुणीही केलेलं नाही. आम्ही आव्हान केलं होतं जुन्नरवासियांना की या आणि बोला, म्हणजे फक्त निवडणूक आली की ती जी अशी भूछत्र उभी राहतात अशा पद्धतीनं येणारे जर कोणी उमेदवार असतील तर जुन्नर शहरवासियांनी त्याचा विचार करणं गरजेचंच आहे. ज्याला खरंच शहराची सेवा करायची आहे, शहरातील समस्या सोडवायच्या आहेत, अशा सजग, शिक्षित, अनुभवी व्यक्तींनी जुन्नर शहराच्या निवडणुकीमध्ये उभं राहणं गरजेचं आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपण काम करतोय तर स्वाभिमान ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. स्वाभिमानी मतदारांनो, अशा उमेदवारांना मत द्या की ज्यांच्याकडे व्हिजन आहे, जे अत्यंत उत्तम पद्धतीने काम करू शकतील, कोणत्याही प्रकारची धुळफेक होणार नाहीये याची काळजी घेणं आपण गरजेचं आहे.
अनेक वेळा अजेंडे येतात आणि अजेंडे आले का ते अजेंडे त्या भूछत्रासारखेच नाहीसे होतात. याच्याकडे पण आपण लक्ष देणं गरजेचं आहे. जर आपण शिवजन्मभूमीत राहतो तर तो स्वाभिमान, तो अभिमान टिकवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. जुन्नर शहरामध्ये निवडणुकीला उभे राहणारे जे उमेदवार असतील, मग ते नगरसेवक असतील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, निश्चित प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकार आहे. परंतु आपण दिलेला जो अजेंडा आहे हा अजेंडा पुढे चालवला जाणार आहे का हे पाहणं गरजेचं आहे. म्हणण्यापेक्षा जे उमेदवार या अगोदर निवडणुकीला उभे राहिले आहेत आणि त्यांनी 5 वर्षामध्ये काय काम केलेलं आहे हे सजग नागरिकांनी पाहणं गरजेचं आहे. आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये. लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार आहे. समाज माध्यम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून फक्त आम्ही हे आपल्यापर्यंत पोहोचवतोय की उमेदवार कसा असावा, तर जुन्नर शहराचा विकासाची जी दिशा आहे ती विकासाची दिशा बदलून जुन्नर शहराला एका नव्या पायंड्यावरती उभं करणारा उमेदवार असावा, ही खरं तर काळाची बाब आहे. पक्षीय बलाबलाचा विचार करत असताना प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं आपली ताकद लावण्याचा प्रयत्न करणार, यामध्ये यत्किंचित शंका नाही. या ठिकाणी जातीची समीकरणं, मगाशी मी म्हटल्यानुसार जातीची समीकरणं चालतील, परंतु तो विचार होत असताना फक्त मतदानापुरता होऊन आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन पुन्हा जुन्नर शहराच्या विकासासाठी जाणं गरजेचं आहे. पक्ष, जातीनिहाय बाबी आणि उमेदवार हे पाहत असताना सजग उमेदवार कोण आहे याकडे लक्ष देणं मात्र गरजेचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Vaarta Vishva.